त्यांची नवीन सिरियल येते, त्याच्यामध्ये ते खूप असे यंग दिसत आहेत, पण 20 वर्षांचे वाटत आहेत जवळपास. तर तेव्हा पण ते तसे दिसत होते का जेव्हा तुम्ही डेट करत होता तेव्हा, किंवा जेव्हा एअरपोर्टवर बघितलं असेल तेव्हा ते तसे दिसत होते का, एकदम क्लीन शेप वगैरे? म्हणजे आताही आहेतच बट.
<chuckles> मला असं वाटतं खूपसं साम्य आहे.
<chuckles> हां, हां.
अगदी जसं ते AIमध्ये आत्ता आलाय तसा दिसत नाहीये. पण खूप जवळपास आहे.
जसं आहे.
खूप जवळपासचं आहे साम्य. म्हणजे जुने फोटो काढून बघितले तर I guess मुलगा.
actually आत्ता आमचा मोठा मुलगा जसा दिसतोय कान्हा, खूप माझ्यासारखा. अर्थात तो माझा, पण तरी तो आत्ता जसा दिसतो तसा मी दिसत होतो तेव्हा. तो आत्ता जेवढा
ओ, बारीक
कारण खूप आम्हाला
बारीक आहे तेवढाच मी बारीक होतो तेव्हा.
बारीक होता.
खूप मेसेजेस, खूप लोकांना असं वाटलं की कान्हाच काम करतोय
कान्हाच काम करतो.
ओ हो हो.
सुबोधच्या लहानपणीचा, तर ऑब्व्हियसली नाहीये ते.
तर अनेकांनी कॉंग्रॅच्युलेट केलं की अरे वा, आता कान्हा पण आला का इंडस्ट्रीमध्ये असं म्हणून.
<laughs>
<laughs> म्हणजे अगदीच खूपच म्हणजे लहान दिसतायत. सो तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा बघितलं, म्हणजे प्रोमो बघितला किंवा फोटोज बघितला, तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
हो. अरे एकदम छान वाटलं, छान वाटलं,
अरे सुबोध असं काही?
<laughs>
मस्तच वाटलं. फक्त असं एकदम टेन्शन आलं मी, अरे बापरे आता सुबोध असा दिसणार आहे आणि मी अशी दिसणार आहे का? कारण तो तर दिसू शकतो टीव्हीवर तसा, मी तर खरीच अशी दिसणार आहे.
<laughs> तुम्ही खूप सुंदर दिसता, खूप छान दिसता, क्यूट दिसता.
Thank you.
<chuckles>